नमस्कार मैत्रिणींनो, आज भाजी पोळी काय बनवावी हा प्रश्न पडला होता, तर मी बनवलं मुगडाळीचं अगदी साध्या सोप्या पद्धतीने वरण, त्याचबरोबर कांदा आणि लसणाची ओली चटणी. आणि ही चटणी एकदा बनवली की पंधरा दिवस अग आरामशीर चालते. चला तर मग बघूया. सर्वात प्रथम मी बनवलं वरण. वरणासाठी मी मुगडाळ घेतलेली आहे. एक वाटी मुगडाळ घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली. आता ही डाळ आपण कुकरला लावून घेऊया. खूप झटपट असा स्वयंपाक तयार होतो हा, आणि खाण्यासाठी खूप अप्रतिम लागतो. त्यानंतर त्यात टाकूया चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, त्याचबरोबर एक टोमॅटो बारीक चिरून घेतला होता तो टाकून घेतला आणि थोडासा हिंग टाकून घेतला. आता यात पाणी टाकून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊ, म्हणजे आपली डाळ शिजेल. आणि जोवर डाळ शिजते आहे तोवर मी ही चटणी कशी बनवायची ते सांगते. त्यासाठी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतले, चार ते पाच लाल सुक्या हिरव्या मिरच्या घेतल्या, दोन लसणाच्या गड्ड्या घेतल्या आणि थोडंसं जाडसर मीठ घेतलं. इतक्या कमी साहित्यात ही चटणी बनते, पण खाण्यासाठी खूप अप्रतिम लागते. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात प्रथम लसूण टाकून घेतला, त्यानंतर मिरच्या टाकून घेतल्या आणि कांदा आपण चिरून घेतलेला आहे. दोन्ही कांदे चिरून घेतले आणि त्यानंतर मीठ टाकून घेतलं आणि आता मिक्सर फिरवून घेऊया. आपली चटणी तयार झालेली आहे. आता एका वाटीमध्ये ही काढून घेऊ. खाण्यासाठी खूपच अप्रतिम लागते आणि ही चटणी एकदा जर बनवली ना तर पंधरा दिवस आरामशीर चालते. तुम्ही ही चटणी नक्कीच बनवून बघा. आता यात टाकूया आपण थोडंसं तेल, कारण चटणी ही तेल टाकूनच खाल्ली जाते. आणि तेल व्यवस्थित एकत्र करून घेऊ. ही चटणी तुम्ही वरण भाताबरोबर, खिचडीबरोबर खाऊ शकता. त्याचबरोबर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी असेल आणि तिचा कुस्करा करून त्यावरती ही चटणी टाकली ना तर खूप अप्रतिम लागते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने ही चटणी नक्की करून बघा आणि नक्की खाऊन बघा. आणि ज्यावेळी तुम्हाला खायची आहे, म्हणजे जर तुम्ही पंधरा दिवसांसाठी स्टोअर करून ठेवली तर त्यावेळी बारीक चिरलेली कोथिंबीर यात टाकून पुन्हा एकत्र करून खाल्लं ना तरी चालेल. आता इकडे वरण आपलं शिजलेलं आहे. हे बघा, छानपैकी मऊसर आपली मुगडाळ शिजलेली आहे. आता ही थोडीशी चमच्याने मॅश करून घेऊ, कारण खूप छान शिजलेली आहे, डाळीला घोटायची काही गरज नाही. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल.
आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने हिला फोडणी देऊन घेऊया. फोडणी देण्यासाठी गॅसवरती मी एक कढई तापत ठेवली. त्यात आता थोडंसं साजूक तूप टाकून घेतलं. तुम्ही तुपाऐवजी तेल टाकलं तरी चालेल. तूप व्यवस्थित तापलं की त्यात एक चमचा मोहरी टाकली. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यानंतर जिरे टाकून घेतले. त्यानंतर लगेचच कढीपत्ता टाकून घेतला. त्यानंतर थोडासा हिंग टाकला, कारण आपण शिजतानाही टाकलेला होता. आणि चार ते पाच बारीक हिरव्या मिरच्या चिरून टाकल्या. त्यानंतर पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आणि त्या टाकून घेतल्या. लसूण गुलाबी होईपर्यंत छानपैकी फोडणी आपली परतवून घ्यायची. त्यानंतर यात अर्धा टोमॅटो चिरून टाकलेला आहे, तो सुद्धा या फोडणीत व्यवस्थित परतवून घ्यायचा. आणि त्यानंतर आपली शिजवलेली मुगडाळ यात टाकून द्यायची. झणझणीत आपली वरणाची फोडणी तयार झालेली आहे. म्हणजे बघा किती साध्या सोप्या पद्धतीने आपण आजचं जेवण तयार केलं, पण इतकं पोटभरीचं जेवण होतं आणि खाण्यासाठी इतकं अप्रतिम लागलं ना. डाळ छानपैकी आपली उकळलेली आहे. आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि एकीकडे मी भात पण शिजवून घेतला. कोथिंबीर टाकल्यानंतर अगदी एखादा मिनिटच गॅस चालू ठेवायचा आणि त्यानंतर लगेच गॅस बंद केला तरी चालेल. आपलं वरण तयार झालेलं आहे. हे बघा आजचं जेवण किती साध्या सोप्या पद्धतीने झालं. उन्हाळ्यात अगदी हलकं फुलकं आणि तेही झटपट अशा पद्धतीने तुम्ही जेवण बनवा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच छान छान रेसिपी आणि अगदी साध्या सोप्या रेसिपी त्याही झटपट बनणार आहे मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या सिंपल आणि झटपट रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.